नमस्कार मंडळी, रायबा स्टोरी चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. कालच आम्ही इकडं ऊस लावला आहे. ऊस लावायला दिला होता म्हणजे मित्रपरिवाराला, ते सहा सात जणांनी लावला एवढा ऊस. दीड एक एकर ऊस असेल. तर इकडं पाचट वगैरे काय इकडं पडलेले आहे आणि हा सगळा ऊस लावला आहे. अजून भरला नाही तो, दोन दिवसांनी भरणार आहे. इकडं आपला घास आहे, तिकडं आपण ज्वारी केलेली आहे, इकडं आपली झाडं आहेत. हे वावर मोकळंच आहे अजून. आणि इकडं ऊसाची टिपरं उरलेली आहेत, ती इकडे टाकलेली आहेत. आणि रायबाचं काम चालू आहे आपलं खायचं. रायबाला काल सगळं शालकच पाहिजे असे. रायबा आला इकडं आणि त्याच्या पद्धतीने लागलाय ऊस खायला. त्याला ऊस आवडतो वाटतं जास्त, त्याच्यामुळं खाते तो. आणि ही बाया काही जायची मग नाव नाही घेत, ती रायबावर इकडे झेंडती. तिला बाहेर फिरायला आवडतं. मीनू आमची आहे ना मीनू, हा ये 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 म्याव म्याव करीत आले माझ्या इकडं. आणि रायबा चालू आहे आपलं खायचं काम. आणि मी बसतोय त्याच्यासमोर मोबाईल घेऊन, काढू म्हटलं व्हिडिओ, कसा खातोय काय करतोय आहे ना रायबा. इकडे नको येऊ, तू खा तुझं, तू तुझं खा, इकडे नको येऊ, खायचं तिकडे जा. त्याला काय होतं, माणूस आलं का त्याला नुसतं तर माणसाजवळ यायचं असते. आला टिपूर तोंडात घेऊन इकडं आला, मेनू आले त्याच्यामुळे तो काय थांबायचं नाव नाही घेत तिकडं. खा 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 रायबा, खा रे, खा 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 तुझा ऊस खा. आता मला उठायला होतो काय ना, काम बसला का तो माणसाजवळ येतो. मीनू बाई आहे तिथंच. मीनू काय मी उठलं का मीनू आले माया लागला उड्या मारायला. मार मार, तुला काय उड्या मारायच्या ते मार. का ऊस संपून टाकायचा तुला आज, संपून टाकायचा सगळा ऊस. हा संपून टाकायचं म्हटलं त्याने लगेच घेतलं दुसरं टिपूर तोंडात. खा. हे सगळं आमचं शेत आहे, पाठीमागच्या साईडला घर आहे तिकडं. हे नारळाची झाडं, एक दिवस तुम्हाला सगळी झाडं दाखवणार आहे, कारण आमच्या बंधूंना झाडांचं भरपूर वेड आहे. तो दरवेळेस मुंबईवरून गावाला आलो का काही ना काही घेऊन येतो ना आम्ही, मग ती लावतो झाडं. ही जुनी झालेली झाडं आहेत, पण आता त्या नवीनमध्ये त्यांनी भरपूर झाडं आणलेत, आम्ही लावतोय. तुम्हाला एक दिवस त्या पूर्ण झाडांनाच व्हिडिओ बनवून दाखवून आम्ही काय काय लावलं आहे, कसं लावलं आहे, कुठं लावलं आहे, कोणती झाडं लावल्यात, कशा प्रकारे फळ मिळते. जवळजवळ आम्हाला आहे ना प्रत्येक सीझनला फळं भेटतात, एवढी झाडं आम्ही लावलीत आणि घरचीच फळं भेटतात, त्यामुळं सगळा आनंदी आनंदच आहे. उलटा आम्हाला संपते ना एवढी फळं भेटतात, खायलाच माणसं कमी आहेत. आहे ना मीनू? हे काय मीनू चालली. मीनू खास शिकारीसाठी आलेली इकडं, पण तिला अजून काही तसं काही भेटलं नाही. आणि रायबाचं काम आपलं चालूच आहे खायचं, नाही का रायबा? ते कसा खातोय बघा, क्लोजअप घेतो जरा. हा बघा जरा खालच्या साईडने घेतो घेऊ जरा थोडासा.
पाठीमागच्या साईडला तिकडे डोंगर आहे आमचा, इकडल्या साईडला डोंगर आहे, तिकडे सुळके आहे, इकडे बागडोबा आहे. इकडे बाबा घास कापायला आले काहीच पण त्यांच्या मागं मागच असतं. मग येते पडदा आले रायबा शेट आले. रायबा शेटला आज काय नुसती मजाच वाटती. इकडं पळ तिकडं पळ, इकडं बाबा घास कापायला आलेत ना, त्याच्यामुळे तो काय आज दमच काढीत नाही. हं? तुला बाबा आवडत काय? बाबा आवडतात हा ना? अरे वा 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 वा, काय बात आहे. हे काय ही मिनू माऊ, जा इकडे मिनूला धर रायबा, मिनूला धर, ये मिनूला धर, ये मिनूला धर, धर मिनूला, मिनूला धर, मला नको मिनूला धर. हे काय मिनू माऊ चालली तिकडे बाबा. रायबा रायबा रायबाची मालिश रायबाला असून करून घ्यायला ना लय आवडतं, शांत उभा राहतो. त्याला आता ते मशीनच आणायला पाहिजे खाजवायचं. रायबा तुला रडायला येतं का? रडायला येतं? येतं रडायला नाही? आणि रडायला आलो नाही म्हणतोय काला, त्याला काहीच येत नाही, त्याला फक्त आनंद आहे आता. नाही का रायबा, नुसता आनंद आहे ना तुझ्याकडं? कशाला येतो मागं मागं? <laughs> अरे वा वा वा, अजून करू अजून करू म्हणतोय, अजून करा म्हणतोय अजून. रायबा आहे ना रायबा तिकडं आता बाबा बरोबर गेलाय. बाबाला लांबून बघितलं आणि इकडून पळत सुटला आणि चाललाय आता बाबा बरोबर तिकडं. हे सगळे आपली झाड लावलेली आहेत ते बघ रायबा बघा, हे काय तिकडे बाबा बरोबर तिकडे गेला का रे? हा रायबा तिकडे जायचं तुला? ये डोले ये डोले, तुझं काय मधीच डोल्याचं सगळ्यात आधी मधीच असते. त्या गेलं पट रायबा, यांच्या दोस्तीला सलाम आहे माझा. रायबानू चरायचंय तुला? मग चर चर वाला चर. हम्म हम्म, हम्म, हम्म. असा लय होत होतं त्याला. हम्म. हां लागलं डोल्याची मग.
डोले आलं बघ रायबा. हा आले, अरे आले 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 आले, अरे अरे अरे, बघा बघा राणी, बघा राणी, गेलं पळत पार खाली. हम्म, पाहिलं का रायबा कुठे? हम्म. अशा रीतीने मित्रांनो आमचा रायबा दिवसभर मस्ती करत असतो. आता इकडे तर भरपूर पळतोय का, यात्रेत पळतोय का नाही काय माहीत. इकडे तर तो इकडच्या टोकापासून तिकडच्या टोकापर्यंत पळतो.